हे बघू शकता आपण, आणा आणा पुढे कॅमेरा. हा रोड असा इथे जुटलेला होता, हा जुटलेला रोड होता, तर हा असा फाकत फाकत इथपर्यंत आलाय आता.
आणि हे बरोबर होतं.
तर या पद्धतीने आता रस्ता फाकायला सुरुवात झालेली आहे आणि या कपिलधारवाडीवर अशा प्रकारचं संकट आलेलं आहे. जसं माळींची घटना घडली होती, हे बघा खोलवर असे हे खड्डे गेलेत आणि हा जो संपूर्ण तडा आहे तर इथून खाली प्रचंड डोंगर आहे, म्हणजे खाली वरती दाखवतो थोडं, आम्ही आम्ही दिसू द्या, दोनशे फूट खाली दरी आहे आणि इथून दोनशे फूट खाली दरी आहे आणि हा सगळा टप्पा हा अशीच ही रेषा पुढे गेली.
आणि ही तडा दोनशे फूट खाली डोंगर आहे, दरी नदी आहे, नदी. आणि असा
हे बघा पलीकडचं घर आहे, ते घर अर्ध खचलेलं आहे, अर्ध घर खचलं आणि अर्ध शिल्लक आहे आणि हा संपूर्ण अशा पद्धतीने तडा.
हा, आणि ही शाळा माग
आणि ही जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कपिलधारवाडी, तर कपिलधारवाडीची शाळा बंद आहे.
हा
गावातल्या लोकांचं गावातल्या लोकांचं स्थलांतर केलं जात आहे असं सांगितलं जात आहे.
त्या गा शाळेला तडे गेलेत सर, आणि गावात प्रत्येक घराला तडे गेलेत.
प्रशासन सुद्धा इथे येऊन गेलेलं आहे, परंतु ह्या गावचं कधी माळीण होईल असं सांगता येत नाही, म्हणून गावकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे.
हम्म.
<coughs> आणि आपल्या दैनिक सूर्योदय असेल किंवा Dnyandev Kashid official Facebook page, YouTube channel असेल, ह्याच्या माध्यमातून पहिला आवाज हा दैनिक सूर्योदयने उठवला आणि सूर्योदयच्या नंतर या ठिकाणी स्वतः संपादक साहेब आणि आम्ही या ठिकाणी पाहणी करायला आलो की काय परिस्थिती आहे, गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
हो
परंतु आता जरी नाना आपण बारकाईने बघितलं तर थोडंसं खाली हा, तर ह्याची सुरुवात कशी कशी झाली आणि कधी निदर्शनास आलं गावकऱ्याकडून जाणून घ्या.
हो, थोडं थोडं चाललेलं दिसतंय बघा.
कधी हा कधी कधी निदर्शनास आलं?
सुरुवातीला सुरुवातीला सर इथं फक्त एक उगं थोडं नॉर्मल एक अ, काडी इतकं जण इतकं फक्त तडे होते.
किती दिवसापूर्वी.
तीस तारखेच्या संध्याकाळी रात्री दहाच्या नंतर हे सर्व गावकऱ्याच्या लक्षात आलं. त्यानंतर सगळे तरुण मंडळांनी हे पाहणी केली याची.
हा,
त्यानंतर प्रशासनाला अ, तहसीलदार तहसीलदार असतील किंवा मंडळ अधिकारी असतील किंवा अ, सरपंच असतील, अशा सर्व काही लोकांना थोडंसं आम्ही फोनवर कॉन्टॅक्ट केलं. त्यानंतर प्रशासनही रात्री दहा अकरा वाजता इथं समजा त्यांचे लोक येऊन त्यांनी थोडीशी त्याची देखभाल केली. त्यानंतर सगळं आम्ही गाव क- सगळ्या प्रशासनाला घेऊन आम्ही गाव स्थलांतरित करण्याचं ठरवलं. त्यानंतर कपिलधारमध्ये देवस्थानच्या ठिकाणी पूर्ण लेकरं बाळं घेऊन गेलो.
तर या ठिकाणी आपण ऐकतोय की त्यांचं स्थलांतर झालेलं आहे, पण ह्या कपिलधारवाडीला कधी धोका होईल हे सांगता येत नाही.
आणि इथं कपिलधार जे मन्मथ स्वामींची समाधी आहे,
तर ही सगळी परिस्थिती आहे, गावातल्या घरांना तडे गेलेत, भिंतींना तडे गेलेत आणि काही ठिकाणी आम्ही जाऊ शकत नाही जिथं धोकादायक परिस्थिती आहे.
तिकडे आपण जाऊ शकत नाही काशी सर, तिथे धोका होऊ शकतो म्हणून.
आणि कपिलधार इथून मोठं देवस्थान आहे, धार्मिक स्थळ आहे, पर्यटन स्थळ आहे. तर कपिलधारला संत भंग मन्मथ स्वामींची समाधी तिथं, तर कपिलधारला जाणाऱ्या सगळ्यांना विनंती, हे बघा मोटरसायकल परत गेलेली आहे, तर इथली वाहतूक पूर्णपणे बंद आहे.
मन्मथ स्वामींची समाधान आहे, समाधी आहे तिथं.
इथून येण्याचं कुणी आगाऊ धाडस करू नये असं आव्हान आम्ही या लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी सांगत आहोत.
हा, बीडून येणारा रस्ता बंद केलाय, मांजर सुंब्याहून फक्त येतोय काशी सर, तोच चालू आहे.
बरोबर आहे, चला वरती बघूया आपण थोडं कसं.
काका आहेत हे, हे सगळे गावकरी इथं हे सगळे हम्म
या ठिकाणी सर दोन हजार तेवीस मध्ये मी स्वतः म्हणजे
हा
केलत, हो केलत्या
बातम्या प्रसारित केल्या होत्या.
आणि हा त्या दिवशी तेवीस मध्ये आम्ही ह्याचं म्हणजे गांभीर्य लक्षात घेऊन मी हे केलं होतं.
आणि त्या दिवशी सूर्योदयला बी आलं, काशी सरनी हे केलं दोन हजार तेवीसला बी एकदा
असं आमच्यावर आता हे असला वेळ आलेली, आमच्यावर संकट हे लय गंभीर संकट आलेलं आहे आमच्यावर. इथं आमची राहायची आता कॅपॅसिटी राहिलेली नाही. आमचं होता होईन तेवढं आता भिंती ढासळायला लागल्यात आहे, घरं ढासळायला लागल्यात आहे, चिरा पडायला लागल्यात आहे. मग असं आमचं हे आहे की आम्हाला इथून र- बाहेर आमचं हे कर हा ते आमचं वरी करून द्यावा म्हणून कुठं का व्हायना आमच्या इथं राहायची आता सोय नाही म्हणून.
पूर्ण गाव पाहिलं, हे दीड किलोमीटर ह्या गावाचं टोक ते ते टोक दीड किलोमीटरमध्ये वेगवेगळ्या टप्प्यात असे चिरा गेल्यात. आणि ह्या उंच डोंगर आहे आणि इकडं खाली दोनशे फूट दरी खोल. या टप्प्यात ह्या असं डोंगराच्या एका कडेला वसलेलं गाव आहे. कधीही हा डोंगर असा समोर पडू शकतो आणि ह्या रस्त्यापासून पुढचा भाग नदीत पडू शकतो. म्हणजे हे पूर्ण गाव कधीही जमीनदोस्त होऊ शकतं, सगळे जमिनीत माणसाचे जाऊ शकतं, ही परिस्थिती आहे. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे, तात्काळ या गाववाल्यांचं पुनर्वसन करा. सध्या तात्पुरतं पुनर्वसन केलं आहे त्यांना, जे मंदिर आहे आपलं कपिलधारचं तिथं तात्पुरतं त्यांना स्थलांतरित केलं आहे, परंतु यांना कुठंतरी गाव बांधून देणं, ह्या गावाचं पुनर्वसन कुठंतरी चांगल्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. यांनी जागा बघितली, गायरान जागा आहे, जुना जो हायवे होता नॅशनल हायवेचा जुना घाट होता, त्या घाटात जागा आहे, तिथं ते करू शकतात. तिथून घाटातून ते तसेच मेन हायवेला सुद्धा लागू शकतात. त्यामुळे ह्या गावाला वाचवावं लागेल आणि जागा आहे, फक्त प्रशासनाने घरं बांधून देण्याची व्यवस्था करावी ही विनंती करतो. नमस्कार बांधवांनो, आपण आहोत बीड तालुक्यातील बीड जिल्ह्यातील कपिलधारवाडी येथे. हे कपिलधारवाडी श्री क्षेत्र कपिलधार जे आहे, जिथं मन्मथ स्वामी महाराज जे लिंगायत समाजाचे गुरु आहेत त्यांची समाधी आहे इथंच. आणि हाच बीडवरून येणारा कोळवाडी मार्गे जाणारा हा रस्ता कपिलधारला जातोय, तिथं उभा आहेत. हे गाव गावाला पूर्ण तडे गेलेत आणि इथं बघता हे समोर रस्त्याला सुद्धा असं खचलंय. रोज थोडं थोडं हे गाव माळींच्या धर्तीवर हे आता माळींसारखं गाव खचायला लागलंय खाली. गावातल्या लोकांचं स्थलांतर कपिलधारमध्ये केलंय. गावात फार कमी लोक सकाळी दिवसा ये जा करतायत नसता हे रोज जे बघताय आपण तळे वाढत चाललेत, रोज हे थोडं थोडं खचतंय. समोर नदी आहे आणि हे डोंगर आहे, हा डोंगर कधी या गावावर पडल आणि कधी नाही अशी परिस्थिती आहे. हे आज मुद्दाम होऊन आपल्या Dnyandev Kashid Official पेजला दाखवण्यासाठी आम्ही इथं आलोत. या लोकांना न्याय मिळावा. या कपिलधारवाडी हे पालिया ग्रामपंचायत अंतर्गत गाव आहे, परंतु मांजरसुंब्याहून अगदी आलं तर दोन किलोमीटर आहे आणि कोळवाडीवरून दोन किलोमीटर असं हे अतिशय जवळ आहे, मांजरसुंब्यापासून खूप जवळ आहे. आणि तिथून हे रोज थोडं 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 बघा, आपण दैनिक सूर्योदयच्या माध्यमातून सुद्धा हे दाखवलं होतं पहिल्या दिवशी, फक्त थोडेच चिरा गेल्या होत्या, ते समोरचं जसं दिसतंय तसं. पण हे काल रात्री एवढं झालंय, रोज रात्री थोडं थोडं करत हा डोंगर आता नदीत पडणार आहे. आणि याच्या खालीही लोक राहतात, शेत आहे खाली, नदी आहे, हे समोर मंदिर पण आहे.
गाव आहे, गावाच्या घराला प्रत्येक घराला तडे गेलेत आणि थोडं थोडं खचल्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळं गावातले लोक प्रशासनानं तहसीलदार साहेब असतील, जिल्हाधिकारी, त्यांनी इथं भेटी दिल्यात. आजकी प्रशासन आलंय, त्यांनी स्थलांतर लोकांचं केलंय, परंतु लोकांची कायमस्वरूपी स्थलांतर झालं पाहिजे. लोकांना कायमस्वरूपी त्यांना घरं बांधून दिले पाहिजेत, त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. या दृष्टीनं शासनाने आपल्याला मदत केली पाहिजे. काका, कधीपासून हे झालंय तुम्ही सांगा आता. आपले मांजरसुंब्याचे सरपंच आहेत अरुण काका,
हे चार पाच दिवसापासून इथं पहिल्या दिवशी चार बोटं होते.
तुम्ही रोज येत आहे, तुम्ही रोज येत आहे इथं.
मी रोज येतो, आज पाच दिवसापासून येतो. अगोदर चार बोटं होते, सांद होती त्याच्यावर.
हा
आता दुसऱ्या दिवशी हितभर झालं, आता हातभर, आता तर फार हे हातभर खच खचलंय खाली.
हो,
आता आम्ही रोज येतो तिथं. इथं आलं स्थलांतर आम्ही पुन्हा इथं तहसीलदार साहेबाला सांगून त्यांची जेवणाची व्यवस्था कपिलधारमध्ये केली. पण आता इथं कसं सध्याच्याला हे माळींसारखं होणार म्हणजे बाद झालं.
हा रस्ता त्याच्यामुळे बंद केलाय ना, बीडकडून कोळवाडीकडून येणारा रस्ता बंद आहे, मांजरसुंब्याकडला चालू आहे फक्त.
काय रस्ता ब तिकडून आता कप
हा, घराला पूर्ण गावाला
हो घराला शा शाळेला बिळायला सगळे
ते समोरचं दाखवा, ते घर पडलंय तेव्हा ते दाखवू शकता तुम्ही, तिथं घर
बॅगा पडल्या.
ते पडले, पुन्हा सगळ्या चिरणा पडायचे.
पडलेलं आहे, आपण तिथंही जाऊ. हो पडल्यात हे बघा,
बॅगा खाली मग सकाळी एक बोट होते का,
सकाळी एक बोट होते, सकाळपासून आता बरंच वाढलंय बघा.
आज किती झाले बघा ना, हे सगळं रोड सगळं
आता म्हणजे कवाही काही होऊ शकतं इथं, आपणही धोका पत्करलाय, परंतु आपल्या सूर्योदयच्या माध्यमातून असन काशीद सरचे आपले यूट्यूब चॅनल आहे Dnyandev Kashid Official, त्यातून दाखवणं, या लोकांना न्याय मिळवून देणं हा आपला उद्देश आहे.
हे पडले,
म्हणून आम्ही इथं जीव धोक्यात घालून इथं आलोय.
ह्यांचं स्थलांतर केलं इथून.
कुठल्याही क्षणी इथं काही घडू शकतं अशी परिस्थिती. प्रशासनाला विनंती, शासनाला विनंती. हे समोरचं घर पडलंय काशीद सर, हे काय दाखवा, हे काय इटा हे या आतमध्ये दाखवा, ह्या तडा गेल्यात आणि हे घर दाखवा समोरचं.
हे घर पडलंय हे चालते ह्यांच्या लोकांना
पूर्ण हे
हे
आम्ही पुन्हा
उमऱ्यापासून पूर्ण
पूर्ण उमऱ्यापासून हे
स्थलांतर केलं.
ते उमऱ्यापासून वरूनच खचलंय नाना ते.
हा ते तिथं बघायची बघ.
हा हा कधी घर खाली येतील, कधी घर काय होतील आणि कधी हा रस्ता ह्या नदीत जाऊन कोसळेल हे काय सांगता येत नाही. रोज थोडं थोडं वाढत चाललंय. हम्म
हा,
खोल का खाली जरी शे दीडशे फूट खोल जरी नाही
हो, मोठी दरी त्या हे बघा, हे वरून इथं पण हे पण
अहो, हे हे बी दाखवा असं असं पूर्ण
इथं सुद्धा
हे हे हे
असा येडा हाणलाय हे.
अशी नाणा.
शेताला भेगा पडल्या.
आता इकडे चिर पलीकडे अशी त्या देवीच्या मंदिरापासून गावात गेलं सगळं.
हे दाखवा काशी सर, हे समोरचं बघा.
होय, देवीच्या मंदिराच्या पाठीमागून असं गेलं
देवीच्या मंदिरापर्यंत गेलंय.
हा हेच आहे, हे कधीही पडन. आज पाऊस नाही, पाऊस जर आला कशी सर तर हे कधीही पडू शकतं.
बरोबर आहे, गेले.
आज रोज थोडं थोडं खाली चाललंय.
हम्म.
बारकाईने बघितलं तर आपण जास्त वेळ इथं थांबू शकत नाही अशी परिस्थिती. कवाही हे खाली येईल आणि ह्याच्या वरचा सुद्धा डोंगर ढासळू शकतो.
घसरले वरचं घसरलं.
हो, हे घरं जातील. हे घर बघा सर, हे हे घर दाखवलं का बघा. हात दाखवतो, हात गेला बघा कसं, इतक्या लांब नका, वरी वरी डोक्यावर पडन सर, ते रिस्क आहे ते.
बघा मुद्दाम बा बांधवांनो, काशीद सर आम्ही स्वतः जीव धोक्यात घालून आम्ही इथं आलोय. याचा थोडा आमचा उद्देश आहे की या गावाला न्याय मिळाला पाहिजे. पहिली बातमी सूर्योदयनीच आपण दाखवली होती काशीद सर, आणि आज सुद्धा विस्तृतपणे आज जास्त भेगा पडल्यात, सकाळपासून जास्त खचतंय हे सगळं रान आणि रस्ता पण खचतोय हे माहिती झाल्यामुळं आपण सगळे आलोत हे दाखवायला शासनाला.
बरोबर आहे.
लवकरात लवकर शासनाने यावर ॲक्शन घ्यावी हे सांगायला आपण मुद्दाम आलोत.
त्या पाठीमागून
तर आपण बघतोय ही या गावातली जिल्हा परिषदेची शाळा आहे कपिलधारवाडीची. तर शाळेमध्ये सुद्धा आता भिंतीला असे तडे गेलेत, जमिनीला तडे गेलेत आणि
शाळा शाळा सुद्धा इतकी कल्ली आहे.
शाळा कल्ली ही थोडी मागच्या साईडने अशी कल्ली पुढं शाळा.
पाठीमागून दाखवा.
तर शाळा कललेली आहे. पाठीमागे जर जाऊन बघितलं तर आपण चला पाठीमागे जाऊन बघूया.
या ठिकाणी हो का इथं एक अशी चीर पडलेली आहे. ही भेग पडल्यामुळं इथं शाळा सुद्धा अशा अशा प्रकारे पुढे एक जवळजवळ अर्धा इंचाचा गॅप पडलेला आहे. बघा हे बघा हे मटेरियल असं ह्याला चिटकलेलं होतं पावसाळ्यामध्ये, पण या इतका गॅप शाळा म्हणजे जवळपास शाळा सुद्धा अर्ध्या इंचाने अशी कललेली आहे, खाली खाली चाललेली आहे.
हम्म हम्म रोज थोडी थोडी खाली चालली असं दिसतंय.
हा, आणि रोजची रोज त्याला असा फरक पडत चाललेला आहे.
रोज दिवसभरात थोडं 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 खाली जाते. तडे गेलेत, घरायला गेलेत, शाळेला गेलेत.
आणि असे तडे पूर्ण कपिलधारवाडीच्या शेवटच्या टोकापर्यंत दीड किलोमीटर पर्यंत हे तडे असे पूर्ण लाईव्ह मध्ये आता सध्या बघायला आहेत आणि रोजची रोज फरक पडत चाललाय त्याला.
हा लांबी आहेत पूर्ण रस्त्याची. हा रोज असं वाढत वाढत चाललंय थोडं.
हा पण म्हणलं काशी सर तुम्ही आल्याच्या नंतर थोडस म्हणजे जरा आम्हाला
बंधूंनी कंटिन्यू केलं पण आम्ही नाही नाही आम्हाला कालच यायचं होतं. गणेश भोसलेला विचारा फोन केलता पण काल उशीर झाला आणि बाकीचे हे सर असंच तिथून तिथे भीत
हो, म्हणला गणेश
हे तर नाही.
पूर्ण हे असंच पूर्ण इथून गाव आहे बांधवांनो, हे पूर्ण गावापर्यंत दीड किलोमीटर तडे गेलेत घराला गावायला. दीड किलोमीटर पर्यंत वस्त्या गाव आहे, तर ते पूर्ण असंच सरळ एक दीड किलोमीटर पर्यंत या तडे गेलेत घराला. असे कवाही पडू शकतं, खूप मोठा धोका आहे. हे बघा, हे दाराला रस्त्याला असे कडे गेलेत. माझ्याकडे तुमचा कुणाच नंबर नव्हता म्हणून गणेशला कपिल धारा
नमस्कार मित्रांनो, आपण आहोत बीड तालुक्यातल्या अत्यंत दुर्गम भागात असलेल्या कपिलधारवाडीमध्ये. आणि कपिलधारवाडीमध्ये आता कपिलधारचा हा उंचच उंच असणारा डोंगर आता खाली सरकायला लागलाय आणि तीन ते चार टप्प्यात हे संपूर्ण गाव आता हळूहळू खाली सरकायला लागलेलं आहे. घराच्या भिंतींना तडे गेलेले आहेत, रस्त्याला तडे गेलेले आहेत. जसं पुणे जिल्ह्यातलं माळीणची घटना घडली होती तशीच दुर्घटना इर्शाळवाडी जसं रायगडला झालं तशाच काहीशी परिस्थिती आहे.
किंवा इरशाळवाडी रायगड. हो.
संपूर्ण रिपोर्ट आणि संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रशासनापर्यंत ही संपूर्ण माहिती गेली पाहिजे, आपल्या प्रत्येकाची जबाबदारी. कपिलधारवाडीतल्या कपिलधारवाडीतल्या घरांना आतून अशा प्रकारचे हे तडे गेलेले आहेत.
आणि एकूणच जर बघितलं तर आता ह्या गावाला प्रचंड मोठा धोका निर्माण झालेला आहे.
निर्माण झालं.
असे जागोजागी या ठिकाणी तडे गेलेले आहेत आणि ह्या भागाची, ह्या परिसराची संपूर्ण पाहणी आम्ही करतोय. इथल्या महिला भगिनी असतील, लहान मुलं
हे बघा, असं ह्या इकडून
हे हे
असतील,
अशी तडी
रेषा दाखवा. हे बघा, हे तडे गेले,
विद्यार्थी असतील, हे सगळे
कडी नाही, कडी नाही.
हे डाव, हे हे कॉन्क्रीट आहे तरी याला तडे गेले, ह्याला तडे गेले, हे असेच बघा.
या ठिकाणी भयभीत झालेले आहेत. सिमेंट कॉन्क्रीट आहे, याला तडे गेलेले आहेत. अशा पद्धतीने हा बघू शकतो आपण पूर्णपणे घराला गेलेला हा तडा आहे. आणि असेच हे एका रेषेमध्ये हे सगळे तडे आतून ही जमीन आता खचायला लागलेली आहे आणि अत्यंत धोकादायक अशी परिस्थिती या गावामध्ये. कपिलधारवाडी हे डोंगरात वसलेलं गाव असलं तरी या गावातली ही जी मंदिरं बघतोय आपण, ह्या कपिलधारवाडीतलं श्री वाघेश्वरीचं हे देवस्थान आहे. आणि आता प्रशासनाने सूचना दिल्यामुळं ह्या गावकऱ्यांना आता हे गाव सोडण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तर अत्यंत गंभीर आणि भयंकर अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. आम्ही गावकऱ्यांना धीर देण्यासाठी आणि गावकऱ्यांचा निरोप प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी ही सगळी धडपड करत आहोत. तर हे दोन मंदिर आहेत, हे वाघेश्वरी आणि खालचं मारुतीचं मंदिर आहे. आणि खाली खोल दरीमध्ये ह्या सगळ्या गावकऱ्यांची जमीन त्या ठिकाणी वसलेली आहे. आणि गावाला आता घराच्या भिंतीला तडे गेलेले आहेत, घरा घराला तडे गेलेले आहेत, रस्त्याला तडे गेलेले आहेत. त्यामुळं इथल्या लोकांना आता इथं वास्तव्य करणं हे असुरक्षिततेचं पणाचं त्या ठिकाणी वाटू लागलेलं आहे.
तर दोन किलोमीटरवर ते स्थलांतर केलं ते सांग.
तर गाव इथून आता दोन किलोमीटर श्री क्षेत्र मन्मथ स्वामींचं असणाऱ्या कपिलधार या ठिकाणी हे गाव पूर्णपणे आता या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले.
बरं, नेमकं कधी तुमच्या लक्षात आलं?
तीस तारखेच्या संध्याकाळी दहा वाजेच्या वेळेमध्ये अ, असेच मुलं इथं काही आपले तरुण मंडळ बसलेले होते, म- मंदिरावर प- थांबलेले होते.
हं, इथं थांबले होते का आपल्या ह्या मंदिरावर?
हा,
का त्या वरच्या
हा, हे हे हे
ह्याच मंदिरावर.
वर वर हा हा
हा, तर एक नवरात्र महोत्सव चालू होता, त्या
हा हे
काय आवाज आला का?
निमित्ताने काही अ, वरती समजा म, देवीची आराधना चालू होती आणि इथं काही मंदिरावर मुलं बसलेले होते.
हं, बरं. हां, इथं. हा,
हा, तर त्या ठिकाणी मुलं बसल्याच्या नंतर काही मुलांच्या लक्षात आलं किंवा इथं अ, काही साप वगैरे आहे का काय रस्त्यावर, म्हणजे अशी चीर दिसली त्यांना.
इकडे आहे, तिथं दिसली होती का पहिले?
नाही, पलीकडे ते आपण जे पहिल्या पॉईंटला गेलतो ना त्या ठिकाणी, तर मग ते हा
हा, इथं आत उभं इकडं.
रोडलाच दिसली होती. हां
रोडला मग ते साप आहे का काय म्हणून तो मुलगा उभा राहिला. मुलगा उभा राहिल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आले की ही अशी फटलंय म्हणून जमीन.
हा, जमीन फाटल्यावर.
मग तो तो मुलगा इथं आल्याच्या नंतर त्यांनी सगळीच अ, चर्चा केली.
हां,
चर्चा केल्याच्या नंतर आम्ही अ, स- प्रशासनाला, मंडळाधिकारी, तलाठी यांना म्हणजे फोन वगैरे केले.
सगळ्याला सांगितलं का? फोन केला, असंच झालं.
अ, त्यानंतर तिकडून थोडंसं प्रशासन ते मंडळाधिकारी वगैरे सगळे आले, सरपंच आले. त्यानंतर सगळी चर्चा झाल्याच्या नंतर अलॉटमेंट केली ह्याच्यामध्ये. आणि तिथून पुढं मग गावातले असे आम्ही घरं वाजून, काही सगळं गाव जागं नव्हतं,
माईकमध्ये
हा,
किती वाजता झालं ते?
अडीच वाजले होते रात्रीचे. तर सगळं असं कड्या वाजून लोकांना जागृत केलं आणि इथून कपिलधारमध्ये स्थलांतरित केलं.
लगेच स्थलांतरित केलं रात्रीच.
हा, त्याने संध्याकाळी झालं त्याने.
हा, तर ह्या भाग खचण्याचं असं कारण झालं तीस तीस तारखेला संध्याकाळी.
अच्छा, किती तारखेला झाले? तीसला नेलं ना? हां,
आता हे भाग असं खचण्याचं कारण असं की पाठीमागून मंदिरापर्यंत पूर्ण पक्का खडक आलेला आहे.
त्या मंदिरापर्यंत. हां,
हा, आणि तिथून पाठी पुढचा जे समोरचा भाग आहे तो हा थोडा कच्चा भाग आहे आणि त्याच्या खाली नदीच्या बाजूला जे आहे तिथे गिरूचा भाग आहे थोडा.
पुढचं हे पट्टा आणि मग ते गेरूचं गेरू खाली ह्याच्या इथं आपण उभा आहे तिथं
तर यावर्षी पाऊस काळ जास्त झाल्या कारणास्तव तर तो गिरू जे आहे नदीकडचा थोडा असा म्हणजे वाह वाहत चाललेला आहे.
घसरत चालला.
तर त्या प्रकारे अशा इकडे फाट्या पडत चालल्यात आहे, जेवढ्या जेवढ्या भेगा पडत चालल्यात आहे तर तो मंदिरापासून अलीकडचाच भाग कच्चा आहे तर तो भाग तेवढा खचत चाललेला आहे.
हो बरोबर. आणि ते हे हळूहळू फाटणारच. हां हो, पण ते तिथून पूर्ण गावच आहे या मंदिराच्या अलीकडे सगळं मंदिर कोपऱ्याला आहे एकदम.
तर इथून त्या पहिल्या आपण आपण पाहिलेल्या पॉईंटपासून ते कमीत कमी दीड किलो मीटरपर्यंत असाच प्रकार घडलेला आहे.
आणि ह्या मंदिराच्या अलीकडून गाव असंच आहे ना, का मंदिराच्या खालच्या साईडला.
हा गाव असं दक्षिण उत्तर असं ह्या अशा दिशेमध्ये बसलेलं आहे गाव आपलं पूर्ण गावात.
हा, आणि पूर्ण गावाला चिरा गेल्या ना त्याच्यामुळे.
आणि प्रत वरती टाकीकडे दुर्लक्ष म्हणजे अजून कुणी पाहितलेलं नाही आहे, कारण का आता घराचं हे जीवदानच लोक वाचवायचे पडलेत आम्हाला.
टाकीला काय गेला का चिरा वगैरे गेला? बघून घ्या ना जरा टाकी. घरच हे तर पाण्याची टाकी आहे. हा
तर अशा काही काही ठिकाणी आम्ही गेलो, काही ठिकाणी बघितलं,
नाही पण असं ते दोन तीनशे फूट गेलं ना दोन चारशे फूट असं गेलं ना बाबा सगळे सगळे.
हम्म. बरोबर. असे वेगवेगळ्या चिरा पडल्या, तडे गेले तर. आणि हे कधी खसू शकतं ना,
वेगवेगळ्या हा तडे गेलेत. आणि जेवढे जेवढे कुटुंब गावामध्ये आहे तर तेवढ्या कुटुंबामध्ये प्रत्येक घराला कुठं लहान कुठं मोठी अशी म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये घराला तडा गेलेला आहे.
प्रत्येक घराला चिरा गेला, तडा गेल्यात. हो हो ना, बरंच हे झालंय कमी.
तर याच्यावर थोडं प्रशासनाने गांभीर्याने घ्यावं आणि पुनर्वसन गावचं करण्याचं कुठल्या तरी मार्गाने समजा हे करणं गरजेचं आहे.
का काय करावंच लागत नाही का. हे बी चिरा गेल्या, हे चिर सुद्धा ह्याची चिरा बी गेल्यात ह्याच्यात सुद्धा.
आणि या ठिकाणी पूर्ण गावकऱ्यांनी आतापर्यंत दोन हजार तेवीसमध्ये पण आम्ही ह्या गोष्टीपासून जागृत होतो आमचं गाव.
असं ना, ते तिकडं घटना घडल्या म्हणून
हा ते माळी इरसळ इरसळवाडीची घटना घडल्यामुळं आमचं गाव जागृत होतं की अशी घटना आपल्या गावाला घडू नये म्हणून.
हा घडू शकतं, घडू नाही समजा रिस्क.
तर आम्ही त्यावेळेस सुद्धा सगळं प्रशासनाला स निवेदन वगैरे दिले किंवा प्रस्ताव पाठवले, पण त्यावेळेस सुद्धा प्रशासन जागा न होता आतापर्यंत त्यावेळेस जर जागा झाला असतं तर आज ही आमच्या गावावर वेळ आली नसती, आज ही वेळ आमच्यावर आली नसती.
हा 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 तुमचं पुनर्वसन झालं असतं आज तिकडं तिकडं
खोल किती तरी खाली खाली
खोल कमीत कमी एक तीनशे चारशे फूट खाली दरी आहे इथून पुढं.
तीनशे चारशे फूट आहे ना. हां, आपण तर दीडशे दोनशे म्हणतो, पण चारशे फूटच्या आसपास आहे जवळ.
हा हा जवळपास चारशे फूट पेशीने हा सर.
लय खोल आहे कशी सरी बघा ना, झाड एवढं माणसं एवढं दिसत खाली,
हा
हा मग
आणि पूर्ण नदीच्या गावाच्या खालतून मोठी नदी वाहते, त्या नदीमुळं काय होतं जसं जसं घसरल भाग तर तो भाग पूर्ण वाहून जातो पाण्याने पण नदीच्या बाजूनं.
एवढ्या ह्यात ते पडू शकतो, कोसळू शकतो तिथं. ह्या काढा, ह्या का ह्याच्या बाजून दाखवा ह्या. हम्म हो ना, हे असंच.
हो हे काय काय ऐकून घेतो का, हे इथं सिमेंट असल्यामुळं सिमेंट
हम्म
हा इथून पुढे गेलं ना, ते
असल्यामुळे जास्त नाही गेलं. इथं
हा हा
खचलं असतं इथवर काशी चर डांबर आहे तिथपर्यंत खचलं.
डांबर होतं ते बघा, आता इकडे जर समजा
हे काका म्हणते तसं, हे जर डांबर कॉन्क्रीट आहे ते तसं राहिलं
हा इथं जर काँक्रीटच्या जागेवर डांबर असतं तर हे असंच तिथं परिस्थिती झाली असती.
तर खचलंच असतं. हो हो
हा इथून तिथून हे झालं असतं.
झालं असतं बरोबर. बघा ना किती खाली गेलं हे.
हे जर इथं समजा
तीस तारखेपासून आज किती तारीख आहे काका?
आज पाच तारीख असेल.
सात दिवसात एवढं झालंय, पाच सहा दिवसात एवढं झालंय.
आज पाच तारीख आहे ना, पाच सहा दिवस सहा दिवस झाले, सहा सहा हो सहा दिवस
आणि जसा जसा वेळ म्हणजे पुढं चाललाय ना तसं तसं हे वाढत चाललंय.
पाऊस आला रे आला तर हम्म
प्रत्येक दिवशी याला म्हणजे प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक तासाला ह्याच्यामध्ये बदलच होत चाललाय.
हा मदत होत चाललाय.
शाळा तर फार तीन चार
शाळा
शाळा तर आठ दिवस झाले बंदच आहे.
जागेवर तुटलेली आहे आणि शाळा बी बंद आहे.
शाळा आता कपिल बंद.
पहिल्या दिवसापासून बंद.
तसं शिक्षण समितीचा आम्ही प्रस्ताव म्हणजे पत्र देऊन त्यांना सुद्धा अधिकाऱ्यांना कळवले. त्यानंतर शाळेची सुद्धा तिकडं कपिलधारमध्ये थोडंसं एक रूम घेऊन तिथं त्यांची व्यवस्था केलेली आहे.
हा हा हा
हा आणि.
मित्रांनो, आपण आहोत कपिलधारवाडी येथे आणि कपिलधारवाडी बघा आपल्याकडं आता हे खचायला लागलेले. अशा गंभीर परिस्थितीत माझी शासनाला अतिशय गांभीर्यपूर्वक विनंती आहे की आपल्याकडं इर्शाळवाडीचं जर खचलं, इर्शाळवाडी घटना घडली की तिचं पुनर्वसन केलं जातं. त्यानंतर माळीणगाव असं गाडलं गेलं जमिनीत तर त्याचं पुनर्वसन केलं जातं. परंतु कपिलधारवाडीचे दोन हजार तेवीसपासून बांधव शासनाला पाठपुरावा करतायत आणि जर या गावात काही दुर्घटना घडली आणि पुन्हा त्याचं पुनर्वसन करून दिलं तर त्याला काही अर्थ राहणार नाही. माणसं जातील, लो जीवितहानी होईल, आर्थिक हानी होईल. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, राज्य सरकारला विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, माननीय मदत आणि पुनर्वसन मंत्री, या सगळ्यांना विनंती आहे, या गावाचं काही बरट वाईट झाल्यानंतर कुठंतरी पुनर्वसन करून देण्यापेक्षा आत्ताच या गांभीर्य ओळखून या गावाचं जर कुठंतरी चांगल्या ठिकाणी जिथं त्यांनी जागा बघितली त्या ठिकाणी जर पुनर्वसन करून दिलं तर जीवितहानी वाचन, आर्थिक हानी वाचल आणि आपला एक चांगला आदर्श सुद्धा समाजाला देता येईल की जिकडं घटना घडल्यानंतर जे आपण मदत करतो, घटना घडल्यानंतर जे पुनर्वसन करतो त्याच्यापेक्षा घटनाच घडू नये किंवा घटना घडायच्या आधीच आपण थोडंसं सावध राहून या गावाला किंवा अशा अनेक ठिकाणी जिथं कुठं घटना घडण्याची परिस्थिती असेल त्या गावाचं पुनर्वसन केलं तर ते अधिक चांगलं राहील आणि एक चांगला समाजाला, देशाला, जगाला आपण संदेश देऊ शकतो.
आपलं गाव आहे ना वरी.